नमस्कार. आज आपण श्रीवामनराज प्रकाशनाच्या अनेक लोकप्रिय ग्रंथांपैकी एक ग्रंथ बघणार आहोत. हा ग्रंथ परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा कवडे यांनी दोन हजार पंधरा मध्ये लिहिला आहे. अतिशय लोकप्रिय स्तोत्रावरील ह्या ग्रंथाचे नाव श्री विष्णू सहस्त्रनाम रहस्य असे आहे. ह्या पुस्तकाचे वेगळेपण असे आहे की हे नुसते विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पुस्तक नसून त्याचे रहस्य व महात्म्य उलगडून सांगणारी दोन प्रवचने यात आहेत. तसेच संपूर्ण स्तोत्र, मूळ श्लोक, मराठी अनुवाद यासह दिलेले आहे. पहिल्या प्रवचनाची सुरुवात स्तोत्राचे उद्दिष्ट काय याने होते, तसेच हा दिव्यमाला मंत्र कसा हे सांगितले आहे. स्तोत्राच्या श्रवणाचे महात्म्य सांगताना एक गोष्ट त्यासाठी दिली आहे, ती अतिशय सुंदर आहे. ह्या स्तोत्राचे व्याधी निवारक सामर्थ्य ह्यात दिले आहे. दुसऱ्या प्रवचनात प्रथम श्री भगवंतांचे बारा दिव्य गुण कोणते ते सांगितले आहे. त्यानंतर मंत्रसिद्ध होण्यासाठी काय अटी असतात हे व्यवहारातील उदाहरण देऊन सांगितले आहे. त्यानंतर मंत्रसामर्थ्याची अनुभूती कशी असते ते सांगितले आहे. श्री तुकाराम महाराजांनी श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्रावर कशी प्रीती होती ह्याची गोष्ट, तसेच श्री साई लीलामृतामध्ये श्री साईबाबांची त्यांच्या परमभक्त श्यामाला श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पारायण कशासाठी करायला सांगितले ह्याची गोष्ट आहे. तसेच हे स्तोत्र रामबाण उपाय म्हणून कसे वापरायचे ते सांगितले आहे. ह्या प्रवचनाची समाप्ती काही महत्त्वाच्या विषयांनी केली आहे. त्यात प्रथम स्तोत्रपाठाची पद्धत व उद्दिष्टे समजावून सांगितली आहेत. तसेच स्तोत्रपाठाची फलश्रुती सारांश रूपात दिली आहे. ह्यानंतर परमपूज्य सद्गुरू श्री गुळवणी महाराजांनी श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राबाबत अनुभवलेली गोष्ट आली आहे. ती अत्यंत सुंदर व महत्त्वाची मार्गदर्शक आहे. ही हकीकत सागक साधकांना श्री महाराज सांगत असत असा उल्लेखही आहे. नंतर श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राच्या शांकर भाष्यातील विशेष स्थलांचा श्रोत्यांना परिचय करून देण्यात आला आहे.
पुढे श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र मराठी अनुवादासहित देण्यात आले आहे. येथे काही निवडक श्लोक मंत्रांचा उपयोगही सांगितलेला आहे. कार्यपूर्ती होईपर्यंत रोज एकशे आठ वेळा जप करणे गरजेचे आहे ते दिले आहे. त्याआधी पाठ करण्याआधी महत्त्वाचा रुद्र शाप विमोचन विधी कसा करावा व तो करणे का आवश्यक आहे हे सांगितले आहे. संकल्प व विविध न्यास कसे करावे हे सुद्धा दिले आहे. किंवा ज्यांना हे स्तोत्र फक्त रामरक्षा स्तोत्राप्रमाणे म्हणायचे असेल तर कशी सुरुवात करावी हेही दिले आहे. एकूण दोनशे आठ पानांचे हे पुस्तक प्रत्येकाच्या संग्रही असावे असेच आहे. ह्याची बांधणी हार्ड बाउंडमध्ये आहे व त्याचे मुद्रण अत्यंत सुबक व देखणे झालेले आहे. धन्यवाद.